बीड जिल्ह्यामध्ये मात्र काल पवनचक्कीचा एक थरारक अनुभव काल पाहायला भेटला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बीडच्या गेवराई तालुक्यातील पालख्या डोंगराजवळ असलेल्या टेंभी तांडा परिसरामध्ये पनामा कंपनीची चोवीस नंबरची पवनचक्की कोसळून नुकसान झालं. सुदैवाने याच्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. वादळी वाऱ्यामुळे ही पवनचक्की कोसळल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. सुदै सुदैवाने यावेळी पवनचक्कीच्या खाली कोणीही व्यक्ती नव्हती, त्यामुळे ही दुर्घटना जास्त ही घडली नाही. पण अवाढव्य वजनाची पवनचक्की जमिनीवर पडताना मोठा आवाज झाला, त्यामुळे परिसरामध्ये मोठी दहशत देखील पसरली. सध्या शेतीचे मशागतीचे काम सुरू आहे. या घटनेने मात्र सिंदखेड परिसरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं असून पवनचक्की कशामुळे कोसळली याचं कारण अद्यापही समोर आलं नसलं तरी या परिसरातील गावामध्ये मात्र सध्या भीतीचं वातावरण तयार झालं आहे.